आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातील नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. एकूण 247 नगरपालिका आणि 147 नगरपंचायतींसाठी ही सोडत मंत्रालयात काढण्यात आली. या प्रक्रियेनंतर 33 नगर परिषदांपैकी 17 नगर परिषदांमध्ये अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षण निश्चित झालंय. सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारला जानेवारी महिन्याअखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पाडण्याचे निर्देश दिले. अनुसूचित प्रवर्गातल्या महिलांसाठी राखीव देऊळगाव राजा, मोहोळ, तेल्हारा या नगरपालिका, ओझर, वानाडोंगरी, भुसावळ, घुंगूस, चिमूर, शिर्डी, सावदा, मैंदर्गी, दिगडोहदेवी, दिग्रस, अकलूज, बीड आणि शिरोळ. तर आणखीही या संदर्भातील माहिती पाहूयात. नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदांसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली आहे, ती पाहूयात. इगतपुरी, भोकरदन, जुन्नर, दौंड नगर परिषदांसाठी सुद्धा सोडत जाहीर झाली आहे. माजलगाव, कर्जत, रोहा, भगूर, विटा, बल्लारपूर, धाराशिव, उमरेड, कुळगाव, बदलापूर, हिंगोली, फुलगाव, मुरुड जंजिरा, शिरूर, काटोल, मूल मालवण सोबतच देसाईगंज, हिवरखेड, अकोट, मोर्शी, नेर, नवाबपूर, औसा, देगलूर, चोपडा, सटाणा, दोंडाईचा, वरवडे सोबतच बाळापूर, कुरुडवाडी, धामणगाव रेल्वे आणि वरोरा. अनुसूचित प्रवर्गातील जातींसाठी राखीव नगर परिषद कुठल्या आहेत त्या पाहूयात. देऊळगाव राजा, मोहोळ, तेल्हारा, ओझर, बानाडोंगरी, भुसावळ, घुग्घुस, चिमूर, शिर्डी, सावदा, मैंदर्गी, दिगडोहदेवी, दिग्रस, अकलूज, बीड, शिरोळ. तर नगराध्यक्षपदाच्या आरक्षणाची सोडत जाहीर झाली आहे. खुल्या प्रवर्गासाठी राखीव नगराध्यक्षपद आहे परळी वैजनाथ, मुखेड सोबतच मलकापूर, कोल्हापूर, मोवाड, पंढरपूर, खामगाव, गंगाखेड, धरणगाव, बार्शी, अंबड, गेवराई, म्हसवड, गडचिरोली, भंडारा, उरण, बुलढाणा, पैठण, कारंजा, नांदुरा, सावनेर, मंगळवेढा, कलमनुरी, आर्वी, किनवट, कागल, संगमनेर, मुरगुड, साकोली, Kurundwad, Purna, Kalamb, Chandur railway, Chandur Bazar, Bhoom, Ratnagiri, Rahimatpur, Khed, Karmala, Vasmat, Hinganghat, Raver, Jamner, Palus, Yawal, Sawantwadi, Jawhar, Tasgaon, Rajapur, Sindi railway, Jamkhed, Chakan, Shevgaon, Lonar, Hadgaon, Panhala, Dharmabad, Umarkhed, Manwat, Pachora, Pen, Faizpur, Udgir आणि अलिबाग. तर नगर परिषदांच्या नगराध्यक्ष पदांसाठी आरक्षण सोडत निघालेली आहे. अनुसूचित जातींसाठी 33 नगरपरिषदा, अनुसूचित जमाती 11, मागासवर्ग 67, खुला प्रवर्ग 136. तर नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदांसाठी आरक्षण सोडत अनुसूचित जाती 18, अनुसूचित जमाती 13, मागासवर्ग 40, खुला प्रवर्ग 76.